महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच विधानसभा निवडणूक जी आहे ती मोठ्या प्रतिष्ठेची झालेली आहे. यंदा महाराष्ट्रात दोन आघाडी आणि युती अशी लढत पाहायला मिळणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती अशी लढत असणार आहे. मात्र या महायुतीत आणि महाविकास आघाडीत आत्तापासूनच धुसफूस होताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीत एकीकडे जागा वाटपासंदर्भात चर्चा होते, मात्र ज्या जागा वाटपासंदर्भात जी आकडेवारी समोर येते ती न पटणारी आहे, त्यावरती प्रत्येक पक्षाकडून वक्तव्य समोर येत आहेत. मात्र महायुतीमध्ये जे राज्यात सध्या सत्तेत आहेत यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची धुसफूस आहे, ती म्हणजे केवळ या विधानसभा निवडणुकीला केवळ या महायुतीत असलेले शिवसेना, त्याच्यानंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे या महायुतीत असलेले हे तीन पक्ष, यामधील केवळ दोनच पक्ष ही विधानसभा निवडणूक महायुती म्हणून लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हे दोन पक्ष म्हणजे कुठले, तर शिवसेना आणि भाजप. त्याच्या मागची कारणं काय, तर कुठेतरी अजित पवार हे आत्ता आपण जरी म्हटलं तरी या सगळ्या महायुतीच्या या सगळ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुतीची जी जागा वाटपाची रणनीती आहे, जी जागा वाटपाचं जे गणित आहे ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमुळे कुठेतरी कोलमडताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आत्तापासूनच जी विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे, मात्र असं असलं तरी आत्तापासूनच अजित पवार यांची महायुतीत कोंडी करायला सुरुवात झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. आता कोंडी करायला सुरुवात झाली आहे म्हणजे नेमकं काय झालंय, तर याची चर्चा अशी सुरू आहे ती म्हणजे अजित पवार यांनी जेव्हा लोकसभा निवडणूक झाली होती, लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला केवळ एका जागेवरती विजय मिळवता आला. मात्र आता विधानसभा निवडणूक आणि निवडणुकीचं सत्र आणि आपण निवडणुकीची रणनीती ही लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल दोन्ही वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची ताकद ही वेगळ्या लेवलची आहे. त्यामुळे जवळपास ऐंशी ते नव्वद जागा लढवण्याची इच्छा अजित पवारांनी व्यक्त केली आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय भाजप हा सध्या स्थितीमध्ये मोठा पक्षी आहे. भाजपनंतर ज्या शिवसेनेमध्ये फूट पडली त्यानंतर शिवसेना म्हणजे ज्यांच्याकडे अधिकृत शिवसेनेचं चिन्ह म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेनेचं नाव ज्या एकनाथ शिंदेकडे आहे ती शिवसेना आता आपण पाहतोय यामध्ये कुठेतरी दुसरा पक्ष हा शिवसेना आहे आणि नंतर महायुतीमध्ये जोडले गेलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्यांच्यासोबत सध्या आपण पाहतोय अनेक आमदार सुद्धा आहेत. मात्र आता महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करायची झाली तर महायुतीमध्ये जागा वाटप करायचं झालं तर भाजप आणि शिवसेना यांना जर योग्यरित्या योग्य निवडणूक म्हणजे योग्य जागा वाटप घेऊन निवडणूक लढवायची असेल तर त्यांना अजित पवार यांना वेगळं म्हणजे महायुतीतून वेगळं करावं लागणार आहे. या संदर्भात चर्चा ज्या आहेत त्या केवळ राजकीय वर्तुळात होताना पाहायला मिळतात. आता अजित पवार यांना वेगळं व्हावं लागणार आहे म्हणजे काय, तर अजित पवारांनी जशा प्रकारे ऐंशी ते नव्वद जागांची मागणी ज्या ते आता विधानसभा निवडणुकीसाठी केली आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने जवळपास शंभर जागांची मागणी केली आहे.
मात्र सद्यस्थितीत आपण पाहतोय एकशे पाच आमदार ज्या भाजपचे त्यांनी सुद्धा जवळपास एकशे साठ ते एकशे सत्तर आमदार हे यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उतरवण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. कोणतरी जागा ज्या त्या जवळपास एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्याची इच्छा सुद्धा भाजपने व्यक्त केलेली आहे. मात्र भाजपने जर एकशे साठ ते एकशे सत्तर जागांची मागणी केली आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने शंभर जागांची मागणी केली आहे, तर अजित पवार हे ऐंशी ते नव्वद जागांची मागणी करतात. मात्र महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या केवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यामध्ये जर आकडेवारी पाहिली तर ही दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पुढे जाते. त्यामुळे गणित नेमकं कसं असणार याची सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र जरी गणितावरती चर्चा करायची असली आणि या आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत अजित पवार हे महायुतीमध्ये राहिले तर अजित पवार यांना योग्य जागा वाटप मिळणार नाही हेही तितकंच खरं आहे. कारण ज्या प्रकारे एकशे पाच आमदार सध्या भाजपचे आहेत, शिवसेनेचे अजित पवार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे सुद्धा अनेक आमदार आहेत, अजित पवारांचे सुद्धा आमदार आहेत. त्यामुळे सध्या जरी भाजप म्हणत असलं की आमच्या महायुतीमध्ये कुठेही मोठा भाऊ छोटा भाऊ अशी व्याख्या नसली तरी आत्ता सद्यस्थितीत ज्या प्रकारे एकशे साठ ते एकशे सत्तर जागा निवडणूक आम्ही जागा निवडणुकीत लढवणार असल्याचं भाजप म्हणत असलं तर नक्कीच ते मोठा भाऊ म्हणून यामध्ये या चित्रामध्ये पाहायला मिळतंय. आणि त्यांच्यानंतर दुसरा भाऊ येतो तो म्हणजे एकनाथ शिंदे. मात्र अजित पवारांचा काय, तर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला वेगळं निवडणुकीतून आपण पाहतोय की या ही विधानसभा निवडणूक जी आहे ती अजित पवार यांना वेगळी ही निश्चितच लढवावी लागणार आहे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय ऐंशी ते नव्वद जागांची मागणी जर अजित पवार करत असतील तर त्यांच्या वाटेला या जागा वाटपादरम्यान केवळ वीस ते पंचवीस जागा येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात पण भाजपला त्यांचा जागा वाटपाचा जो एकंदरीत ज्यांनी आकडेवारी दिली त्यातून कमी करावा लागेल, एकनाथ शिंदे यांना सुद्धा कमी करावा लागेल. त्यामुळे योग्य जागा वाटप न झाल्यामुळे आमदार सुद्धा योग्य परिस्थितीत निवडून येणार नाही अशी सुद्धा भीती यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, एकंदरीत या महायुतीमध्ये वाटत आहे. मात्र आता आपण पाहतोय की अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी हालचाल ही केवळ महाराष्ट्रात नाही तर दिल्लीत सुद्धा होताना पाहायला मिळत आहे. दिल्लीतून तशा प्रकारच्या चर्चा सुद्धा होताना पाहायला मिळत आहे. राजकीय वर्तुळात जरी अशा चर्चा नसल्या तरी महायुतीच्या गोटातून अशा वारंवार चर्चा होत आहेत. त्यामुळे आता आपण पाहतोय की जी विधानसभा निवडणूक ही एकंदरीत प्रतिष्ठेची झालेली आहे. न्याय अन्यायाच्या गोष्टी करत अजित पवार यांनी महायुतीला साथ दिली आहे. मात्र महायुती आता म्हणजे शिवसेना आणि भाजप हे अजित पवार यांना साथ देणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय निवडणूक ही प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे अजित पवार यांनी ऐंशी नव्वद जागांची मागणी केली आहे. अजित पवारांना सुद्धा तेवढ्या जागा मिळणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता आपण पाहतोय सध्या चित्र आहे ती म्हणजे शिवसेना आणि भाजप हे एकत्रित विधानसभा निवडणूक हे महायुतीच्या माध्यमातून लढतील, तर दुसरीकडे अजित पवार यांना वेगळ्या प्रकारे म्हणजे स्वबळावरती ही निवडणूक लढवावी लागेल असं सुद्धा चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत अजित पवारांची कोंडी ही केवळ दिल्लीतील चर्चा नव्हे, तर ज्या ठिकाणी अजित पवार यांनी महायुतीतून ज्या जागा आहेत, ज्याच्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली की आम्ही या जागेवरती निवडणूक लढवू इच्छितो, त्या ठिकाणी सुद्धा इच्छुक उमेदवार हे भाजपचे तयार होताना पाहायला मिळत आहे किंवा शिवसेनेचे इच्छुक उमेदवार हे तयार होताना पाहायला मिळत आहे. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय की सर्वप्रथम भाजप हा मोठा पक्ष या महायुतीत पाहायला मिळतोय, त्यानंतर एकनाथ शिंदे, नंतर अजित पवार यांची राष्ट्रवादी, त्यामुळे शिवसेना आणि भाजप यांचा फॉर्म्युला जरी फिक्स होत असला तरी आता अजित पवार यांचं नेमकं जागा वाटपादरम्यान कसं सत्र असणार, कशा प्रकारे अजित पवार यांना योग्यरित्या जागा वाटप हो मिळणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता आपण चार गोष्टी याच्यामध्ये पाहिल्या. एकंदरीत प्रतिष्ठेची ही विधानसभा निवडणूक, दुसरीकडे महायुतीमध्ये जागा वाटपावरून होणारा वाद, त्यामध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये एकत्रित निवडणूक लढवण्याची चर्चा, मात्र अजित पवार हे ना केवळ महायुतीतून स्वबळावरती निवडणूक लढवण्याचं दे सांगण्यास जे आता सध्या आपण पाहतोय की त्यांना स्वबळावरती निवडणूक लढवावी लागेल अशा प्रकारचे चित्र निर्माण करणं हे सुद्धा महायुतीमध्ये सुरू झालं आहे. त्यामुळे आता एकंदरीत या सगळ्यानंतर नेमकी महायुतीमध्ये विधानसभा निवडणूक कशी होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.